Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जुनी सांगवी, तालुका शिरपूर येथे शाळेचा पहिला दिवस म्हणजेच प्रवेशोत्सव मेळावा मोठ्या उत्साहात व मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रकाश जोपळे हे होते. यावेळी नवगतांना व पालकांना प्रमुख मार्गदर्शन म्हणून प्रकाश जोपळे, सुरेश तुंगार, बाबुलाल जोपळे, तात्या कोटरे, भगवान दळवी, ताराचंद गोपाळ, मोहन गोपाळ, पंकज पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. नवगतांचे प्रमुख मान्यवरांच्या व शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आले. तसेच जुनी सांगवी शाळेने विशेष उपक्रम राबवून प्रत्येक मान्यवर व प्रत्येक पालक यांच्या हस्ते त्यांना वेशभूषेसाठी मास्क, टोप्या देण्यात आल्या व त्यांचे स्वागत पुष्प देऊन सत्कार करण्यात आले. तसेच पाठ्यपुस्तके देखील वाटप करण्यात आले. जुनी सांगवी शाळेचे मुख्याध्यापक संजय पोद्दार, संगीता बागल, महेंद्र पवार, देशमुख सर, उबाळे सर, उमेश चव्हाण, नरेंद्र कोळी, मुकेश कोष्टी आदी उपस्थित होते. जुनी सांगवी येथील ग्रामस्थांनी सदर कार्यक्रमात सहभाग घेत कार्यक्रम यशस्वी केला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र शिरसाट, शिरपूर, सांगवी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.